हॅलो.
मी अगोदर लिंक टाकतो.
हॅलो.
अगोदर बोलतो का? अरे.
कोण?
माहिती द्या अगोदर, बोलून समोर बोल, बोल ना तुम्ही.
झाली का लिंक ओपन?
नाही ना.
ओपनच आहे. ओके.
तुमचा नंबर सेव्ह नाही.
आता जिने केला ना शिव.
माझा नंबर सेव्ह असेल.
तुमचा नंबर सेव्ह आहे.
नंबर सेव्ह नाही, आता लिखून गेले.
ए, त्याच्यात लिहून दे ना मग. ए भैया, त्याच्यात लिही ना, स्क्रीनवर लिही. तुझा नंबर सेव्ह कर आणि सगळ्याचे नंबर सेव्ह कर. माझा नंबर सेव्ह कर, लिही ना तसं. हा नंबर सेव्ह करा म्हणा, तेव्हा लिंक दिसेल तुम्हाला. 2 मिनिट थांब बाय. हा नंबर दे, हा नंबर सेव्ह करणे, एवढंच मेसेज पाठव.
अरे, तुम्ही लिहिले असते.
333 लास्ट आहे.
32.
212 कल मग बोला भाऊ बोलो कर.
हा का वा.
हा ना, ते उनके पास 212 इस पर लगी
हा डिस्कवर लगी.
समोर
अमोल कॅप्चर.
आज या ठिकाणी शिवमुद्रा बॅटरीजच्या सोडत क्रमांक 1चा पहिल्या हप्त्याची सोडत या ठिकाणी होत आहे. आपण पाहू शकतो, या ठिकाणी 333 कॉईन ठेवण्यात आलेले आहेत. क्रमांक 1 पासून आपण कॉईन दाखवण्यास सुरुवात करत आहोत. कॉईन 1 पासून तर 60 पर्यंत कॅमेऱ्यात ज्या बसला आहे त्याप्रमाणे आपण कॉईन दाखवत आहोत. आपण आपली कॉईन पाहून घ्या. ज्यांना आपली कॉईन नसेल दिसत त्यांनी मला कमेंट करून सांगा.
क्रमांक 1 पासून तर 300 पर्यंतच्या कॉईन या ठिकाणी दाखवण्यात आलेल्या आहेत. 301 ते 330 पर्यंतच्या कॉईन या ठिकाणी पाहत आहोत आपण. उर्वरित राहिलेल्या 3 कॉईन बाजूला. आपण पाहू शकता सर्व कॉईन या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत व हा ड्रॉ होताना या ठिकाणी सर्व सभासद या ठिकाणी आहेत, आपण पाहू शकता. घ्यायच्या करून
एक जण कुणी बी घ्या आता. एक जण कुणी बी या, तुमच्यातलं कोणाला वाटतंय
कॉईन एक वेळेस चेक करून घ्या ज्यांना पाहायचं असेल त्यांनी.
कॉईन, कुणाला वाटतंय संशय त्याच्यामध्ये. मराठी आणि इंग्लिश मध्ये कॉईन केले आपण.
बघून घ्या एकदा आपापला नंबर.
ह्या साईडने मराठी, ह्या साईडने इंग्लिश आहे. तुम्हाला कुणाला वाटतं आपला कॉईन नाही तो चेक करून घ्या आताच. नंतर तुम्ही ऑब्जेक्शन घेतला आम्ही बोलून देणार नाही. लाईव्ह मध्ये पण कमेंट टाका, तुमचा कॉईन नसेल तर कमेंट टाका लाईव्ह मध्ये.
हा, त्यांच्या हाताने पाडा.
एक जण कुणी या, तुम्हाला ज्याला इच्छा आहे येण्याची ते कुणी या.
कोणी या.
त्याच्या आपण हा बॉक्स आहे, ह्या बॉक्स मध्ये
लहान लेकरू नाही.
नाही, मोठं पोरं झालं, मोठं पोरं
काय पोर,
लहान घ्या, लहान.
हाईट पूर्ण होणार
मोठं पोरं
हा.
या बॉक्स मध्ये आपण कॉईन टाकणार आहोत.
हा.
333 कॉईन टाकणार आहे. त्यामध्ये एक लकी विनर राहणार आहे.
पाडा पाडा.
त्या विनरला 180 वॅटची बॅटरी आणि 1100 वॅटचं इन्व्हर्टर आज दिलं जाणार आहे. तर कुणाला कॉईन काढायची इच्छा असेल त्यांनी समोर यावे, त्याचे डोळे बांधून नाही का आपण कॉईन काढणार आहे. का कोणी काढणार? कोण काढणार सांगा एक जण. हा,
थांब थांब थांब.
टाका ना,
आपलं नाव सांगा.
अक्षय शांतीलाल ललवानी.
अक्षय,
अक्षय ललवानी.
गाव,
शिरूर कासार.
Card number 159.
Card number.
159.
आता कॉईन बघा, एक पासून पूर्ण कॉईन बॉक्स दाखवा अगोदर. एम ते बॉक्स, ते बॉक्स दाखवत आहे. बॉक्स मध्ये काय आहे बघा, चारी बाजून हलवा ते बॉक्स.
अत्यंत पारदर्शक असा हा बॉक्स आहे.
बॉक्स बघा, असा बॉक्स आहे.
त्या बॉक्समध्ये आपण कॉईन टाकणार आहोत.
तिथून सुरुवात करा. एक.
किती ते किती टाकले?
बॉक्स खाली घ्या ना. लाईन शिरच काढले असते लाईन शिर टाकायला पाहिजे.
लाईन शिरत टाकाय.
मिक्स मिक्स होणार ते <laughs> तरी.
जाणार आहे ती. हॅलो, एक मिनिट, एक मिनिट, दुसरं दुसरं कोणी हात लावू नका, थांबा.
थांबा.
आयुष्यात थांबा, साईडला सारखा.
चालेल ना? हे दर 7 मिनिटाला ते रिटर्न रिटर्न होते. दर 7 मिनिटाला ते रिटर्न.
हा.
हा, डायरेक्ट.
हा, आली की.
बोला.
या ठिकाणी आपण 333 कॉईन बॉक्समध्ये टाकलेले आहेत. आता या बॉक्समध्ये आपण नाही का 333 कॉईन टाकल्यात, हा लॉक करणार आहोत.
बोलता मी काढ.
बांधा खाली.
बांधलं बांधलं
करा इथं लाईव्ह.
ज्यांना कोणाला हलवायचं असेल त्यांनी एकदा कॉईन हलवून घ्या.
कोणाला कॉईन हलायचा का? हाला आणखी.
हा, एकदा तुम्हाला डबा बघा तुमच्या हिशोबाने.
नुमान भाई, एक बार हिला को तुम्हारे हिसाब से, बॉक्स हिलाओ तुम्हारे हिसाब से.
एक काढणार आहे का त्याला? त्यांचे डोळे दाखवा त्यांचे. थांबा.
हला तुम्हाला.
ते आतमध्ये गेलं हालतीन ते बरोबर गरज नाही हालायची.
बाहेर करा.
असे पक्क बांधाय पक्क.
त्यांचा हात हे करा साईडला.
हां, तिकडे तिकडे बघा,
तिकडे बघा तुम्ही आता ह्यांचा हात बघा, लंबून घेतात तसं व्यवस्थित.
तिकडे बघा, तिकडं. हां,
हात करा मागं सारखा. सगळे सगळ्याच हात मागे तुम्ही सारखा साईडला, सगळे साईडला सारखा
असं बाबा
घाला हात,
इकडं नाही.
हात घाला, हला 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 हला, अभिषेक सारखा, अभिषेक सारखा हला हला.
हॅलो हॅलो, बॉक्स धरायचे फक्त.
काढा एक आता.
पॉईंट नंबर दाखवा.
52 नंबर,
52 नंबर.
Coin number 52.
हा मराठीमध्ये आहे, इंग्लिशमध्ये आहे, हा मराठीमध्ये. कॉईन नंबर 52, 52, 52 नंबर. ओके,
52 नंबर सगळ्या समोर 52 नंबर निघलेला आहे.
कुणाचं काय ऑब्जेक्शन?
काय नाही.
काढा काढा आता, काढा.
थांबा, थांबा.
हा माझ्या लिस्टमध्ये 52 आहे. माझ्या लिस्टमध्ये 52 नंबर.
रजिस्टर आहे ना आपलं, रजिस्टर मध्ये पाय ना.
माझ्याकडे आहे ना.
आता काय काढतो काय आला? आता डबल काढून काय उपयोग आहे? एकदा निघाला संपला विषय.
चालेल, बोलायचे का?
मला आणि 52.
52.
याला काळं पाहिजे, काळं पाहिजे, काळं. चकलंबा
शेख
कदीर शबीर चकलंबा 98
दाखव इकडे.
बोलले की.
शेख कदीर शब्बीर,
हां, सांग.
चकलांबा येथील शेख कदीर शेख शब्बीर यांचा 52 नंबर आहे. त्यांना 180 वॅटची ॲमरॉन कंपनीची बॅटरी आणि ॲमरॉन कंपनीचा 1100 वॅटचं इन्व्हर्टर पहिल्या सोडतमध्ये लागलेला आहे.
फक्त 1100 रुपयाला.
फक्त 1100 रुपयामध्ये त्यांना इन्व्हर्टर आणि बॅटरी लागली आहे. 52 नंबर आजचा लकी विनर आहे. चालतो, thank you.
आपण सर्वांनी सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद.
चला अनिल सेठ.